आमचा ऋषी ऑर्गनायझर आहे. त्यातले सगळे धडाधडीचे कार्यकर्ते. तर नमस्कार मंडळी, सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला Nikhil Hajare Vlogला. तर खूप दिवसानंतर भेट झाली, भेटीनंतर पुन्हा एकदा आपल्या नव्या व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. तर तुम्ही थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की आज आपण कुठे जाणार आहोत. तर आज आपलं कुठलं डेस्टिनेशन नसणार आहे, तर त्यामुळे लास्ट आपलं शेवटचं वर्ष आहे, तर शेवटच्या वर्षाला फुल धिंगाणा असणार आहे. आणि आज आपला कॉलेजचा इव्हेंट आहे, तो म्हणजे रेडियन्स म्हणून आपल्या कॉलेजचा इव्हेंट आहे आणि तो आपण पूर्ण आज धमाल आपल्या मित्रमंडळीसोबत फुल धमाल मजा करणार आहोत. तर आता आपण तिकडे जाणार आहोत, तर भेटूया आपण डायरेक्ट आपल्या कॉलेजमध्ये. तर चला भेटूया, सगळी माहिती आपण तिकडे देणार आहोत. तर चला उशीर करणार काय नको, तर आपण तिकडे जाऊया. तर चला मग मंडळी, आत्ता आपण आलो आहे कॉलेजमध्ये. बघू शकता हा आपला कॉलेजचा आजूबाजूचा परिसर आहे. आता तर जाऊया आपण आणि आता बघूया कशी कशी तयारी चाललेली आहे. तर ऑलमोस्ट तयारी झालेली आहे, 3-4 दिवस खूप भयान धमाल मजा करत होतो. तर बघूया कशी कशी तयारी चालली आहे, तर आपण जाऊया आणि खूप धमाल एन्जॉय येणार आहे. तर कोणी चॅनल सबस्क्राईब करणार असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्णपर्यंत पहा. तर चला मग, त्यांचं खूप योगदान आहे आपल्या इथं. आपलं असं व्हिडिओ शूट चाललं आपलं एक आले आले आपलं मैत्रिणीचं दर्शन झालेलं आहे. बघा फुल प्रिटी बनून आलेली आहे. काय आवाज करते आज, ऐकत नाही आज. बाकीची मंडळी कुठे आहेत? तर चला आपण जाऊया वरती. चला तर बघूया कसा कसा इव्हेंट आपला इव्हेंटचा तयारी चालू आहे. हा आपलं राम मंदिर आहे, राम मंदिरची तयारी आहे पूर्ण. ही सगळी मंडळी इथे थांबलीत बघा. हा आमचा रेडियन्स ॲन्युअल डे आमचा. थोडा जो आपली पब्लिक येणार आहे, तर कार्यक्रम स्टार्ट झाल्यावर. तर चला मग, मोठ्यांच्या हस्ते आपलं दीप प्रज्वलन होत आहे. तर आवाज येत नसेल थोडा. गरीबाचे गौतमी पाटील बाप्पा मोरया. गणपतीचं नाव घेत आपल्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. तर आपली पब्लिक आहे आपली,
हाँ यार, मैंने शायद पायल की आवाज सुनी तो थी. डांस वांस मुझे क्या?
ही आपली पब्लिक आहे सगळी इथं उभी.
You are right. Coming With our very own Priya More with her solo dance.
असं का आपला क्राऊड
अरे वाह वाह वाह, शुरुआत तो बढ़िया होने वाली है.
Without any further ado, let's start off the event with Priya's dance performance.
अँकर आहे आपला.
Calling upon Priya to
आमचे खास मित्र, परम मित्र, आमचे कोहली ब्रदर्स यांना तुम्ही ह्याच्यात बघितलं असाल आणि रोही ब्रदर्स यांचेच भाऊ. आणि हे आपले सगळी मंडळी इकडे, सगळी म्युझिक गँग आहे आपली ही सगळी. त्या म्युझिक गँग मध्ये अजून एक आपले सिंगर, आपले मित्रमंडळ म्युझिक गँग मधले आहेत आज. त्यात आपला राहुल, आपली सगळी मंडळी इकडे. अरे सिद्धेश भाऊला कसं विसरून चालेल आमचे ऋषिकेश भाऊ. हे दोघं भाऊ भावात आम्हाला एवढं कन्फ्युज होतं ना. तर आमच्या ह्याच्यात सगळ्यात मेन मुलाखत यांची आहे. बघितलं, ही गँग सगळी आलेली. सगळ्यात सगळ्यात आमचा ऑर्गनायझर हा आहे मेन मेन आमचा ऋषी ऑर्गनायझर आहे. मेन आमच्यातले मेंबर आहेत ही सगळी. ही सगळी त्यांचं जरा हा हे हवाई सुंदर आहे.
आणि ह्या दोन हवाई सुंदर आहे, ह्या हवाई सुंदर आहे.
बघा कशा आहेत, कशा आहेत, नुसत्या धागा बघा का नाही. बघा, फुटेज खाणार आपले मेंबर. आमच्या ह्याच्यातले सगळे धडाधडीचे कार्यकर्ते.
हाय हाय,
सगळ्यात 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 भारी एकदम मेंबर असणार आहे. दिलखुश माणूस, दिलखुश माणूस.
निखिलच्या चॅनलला फॉलो करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कानवडे दारुगड.
सर व्हिडिओ आहे सगळे आमच्या कॉलेजचे सर आहेत. तर मंडळी, आता आवाज कमी येईल की तर भरपूर गोंधळ आहे, त्यामुळे आपण सिनेमॅटिक मोड करणार आहोत. तर आपल्या भाई आपल्यासोबत आलेला आहे, आपला तेजस भाई. तर फुल राडा चाललेला आहे आपल्या कॉलेजमध्ये. आता आपल्यासोबत इकडे सगळी मंडळीच आहेत. तर त्यासोबत आता आपल्याला आहे बघा प्रणय वारगे, त्यानंतर आपले पत्रकार, धाडाधडीचे पत्रकार, महाराष्ट्र टाइम्सचे धाडाधडी, महाराष्ट्र टाइम्सची सकाळ, महाराष्ट्र टाइम्स मट्टाचे अध्यक्ष. त्यानंतर आपली मंडळी कुठे आहेत? ह्या गवळलेले आपल्या सगळ्या, त्या सगळ्या सगळ्या फोनवर आहे, या सगळ्या फोनवर. आमची मंडळी कसं आहे आज, कसा गोंडसोनी बसलाय, कसा बघितलं ना, बरं वाटलं, कसं वाटतंय?
मजा करतोय, मजा करतोय.
बाव्या बाव्या, कसं वाटतंय तुला?
आहे आता जरा आज फुल, आज माहोल वगैरे फुल जल्लोष आहे. आता नाचायचं मन करतंय. आता बघूया. आता आम्ही सॉरी नाचतोय बाहेर. पाठी बघा, पाठी बघा, ही बघा, ही आमची लोक आहेत. बघूया आता, बघा आमचा प्रवीण, प्रवीण आमचा पाणी लाटात पाणी लाट.
Turning point.
Thank you, bye, thank you so much.
तर बघितलं असेल, एवढी धमाल मजा करतो आपण, तर खूप धिंगाणा आलाय. बाबा इकडे एकदम धमाल मजा चालले मित्र म्हणजे. मला इथं आता कॅमेरा शूटचं एक काम दिलंय, त्यामुळे इकडे माझं तिकडे कामात बिझी आहे, नाहीतर full enjoy चाललेलं आहे. बघा इकडे फुल राळा चाललाय मागे आणि पुढे चाललाय आपला डान्स. तर बोला ना, आपलं शेवटचं वर्ष आहे, फुल मजा करून घेणार आहे. तर सगळी पूर्ण व्हिडिओ बघा आणि कशी वाटली कमेंट बॉक्स नक्की सांगा. हा बघा, तुम्हाला दाखवतो पूर्ण पुढच्या पर्यंत दाखव. तुम्ही पाटील शकता मोरया. हा सगळा व्हिडिओ काढतो.
तू जावे जे मैनू छड़ के, मौत दा इंतजार करा। कि तेरे लिए दुनिया छोड़ दी है, तुझ पे ही सांस आके रुके, मैं तुझको कितना चाहता।
आताच इथे इव्हेंट सगळा संपन्न झालेला बघू शकता. सगळ्या खुर्च्या खाली आहेत, एकदम धमाल मजा झालेली आहे.
Hello.
तर ब्लॉग शेवटपर्यंत सगळ्यांनी बघितलं असेल तर लाईक करा, शेअर करा, subscribe करा चॅनल.
Congratulations both of you. Whatever ma'am I told at the beginning, that is true.
खूप धमाल मजा केलेली आहे. तर भेटूया आता आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तर आता थोडंसं नाचूया आणि फुल Enjoy करूया.
Comprehensive development through quality education. आप सब लोगों का मेहनत, ये जो अपना कल्चर प्रोग्राम था, रेडियंस था, उसमें दिखा.
तर भेटूया चला पुढच्या ब्लॉगमध्ये. चला मंडळी, आमची मंडळी कसा आहे आज, कसा गोंडसवानी बसलाय, कसा बघितलं बरं वाटलं, कसं वाटतंय?